नमस्कार, मी लीना. पितृपंधरवड्यामध्ये आपण आपल्या पितरांचं श्राद्ध घालतो आणि त्याचबरोबर जो एक वेगळा विशिष्ट स्वयंपाक केला जातो त्या स्वयंपाकातल्या काही रेसिपीज आता यापुढे मी तुमच्यापुढे शेअर करणार आहे. त्यात आज पहिल्यांदा मी दाखवतेय गवार लाल भोपळ्याची भाजी. बघूया कशी करायची ते. आता ही जी पितृपंधरवड्यातली आपण गवार लाल भोपळा भाजी करतोय त्याच्यासाठी रेग्युलर फोडणी करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी साधारण एक दोन तीन चमचे तेल फोडणीसाठी घातलेलं आहे. तेल जरा गरम होऊ दे. मोहरी घालते, त्याच्यानंतर जिरं, थोडंसं हिंग घातलंय, कढीपत्ता, त्याच्यानंतर थोडासा मी ओवा घालते आणि त्याचबरोबर गवार आणि लाल भोपळा. आपण आता याच्यामध्ये हळद, थोडं तिखट, थोडा गोडा मसाला आणि चवीनुसार मीठ घालतोय आणि थोडीशी कोथिंबीर घालते. आणि आता हे सगळं सारखं करून आपण शिजायला ठेवून देऊ. अगदी अर्धी वाटी पाणी घालते आणि आता हे झाकून शिजवून घेऊ. भाजी शिजताना अधनमधनं झाकण काढून असं हलवत राहा, वर खाली करत राहा, म्हणजे भाजी व्यवस्थित सगळ्या बाजूनी शिजेल. मी आतापर्यंत हे तीन चार वेळा केलेलं आहे आणि आता आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. लाल भोपळाही झालेला आहे छान आणि आता आपली गवार पण व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि आपण हे सर्व करून घेऊ. थोडंसं नारळ कोथिंबीर घातली आहे वरून. आपली गवार लाल भोपळा भाजी तयार आहे.
लाल भोपळा गवारीची भाजी आता रेडी आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि श्राद्धाचा स्वयंपाक करणार असाल तर ही भाजी नक्की करून बघा, ही भाजी मस्ट आहे. तर अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.